नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नंदिनी मशिनरीमध्ये. सर नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले सर आपण?
आम्ही उरणवरून आलो.
उरण येथून आलेले आहेत स्वप्नील कडू सर आणि सरांना आज आपण आपलं हे भाकरी मशीन देणार आहोत. आणि सर स्वतः उरणवरनं भाकरी मशीनचा डेमो बघण्यासाठी आज नंदिनी मशिनरीमध्ये आलेले आहेत आणि त्यांना आज आपण प्रत्यक्ष लाईव्ह डेमो करून भाकरी काढून दाखवणार आहोत. टाका.
इथं ठेवायचं, एकदा प्रेस करायचं, बस. बोलत राहायचे तुम्हाला.
इथं सर्वात प्रथम आपल्याला गव्हाचा असो, तांदळाचा असो किंवा नागलीचा असो किंवा बाजरीचा असो, कुठलंही पीठ आपण इथे टाकू शकता. त्यानंतर इथून बघा मित्रांनो, किती सुंदर पद्धतीने लाटी तयार होऊन बाहेर येते आहे आणि समोर आपल्या भाकरी अगदी प्रॉपर रेडी होऊन बाहेर पडत आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने भाकरी येत आहेत. बघा किती सुंदर अशी भाकरी तयार झालेली आहे. बघा जशी जाड बारीक हवी आहे त्या पद्धतीने आपण आपल्या मशीनमध्ये भाकरी बनवू शकता. आता ती भाजून देखील बघणार आहोत आपण. बघा सुंदर अशा पद्धतीने, बघा सुंदर भाकरी. सर्वसाधारण आपण ही 13 इंची भाकरी सरांना काढून दाखवत आहोत. आणि बघा किती सुंदर अशा पद्धतीने भाकरी रेडी होत आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर अशी भाकर तयार झालेली आहे.
नाही, फक्त एकदा स्टार्टिंगला दाबायचा, नंतर ते ऑटोमॅटिक.
आता ही भाकरी आपण भाजून देखील बघणार आहोत. ही आपण आता भाकरी भाजायला घेतलेली आहे आणि भाजल्यानंतर भाकरीची क्वालिटी कशी येते बघा तुम्ही मित्रांनो. बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने भाकरी फुगते आहे. बघा एकच नंबर. ही आहे तांदळाची भाकरी आणि सुंदररित्या भाकरी आपली आता भाजलेली आहे. आणि सरांना विचारूया भाकरीची क्वालिटी कशी आली. दाखवा सर, भाकरी कशी आली आता.
ही बघा,
गरम आहे ना?
गरम. <laughs>
क्वालिटी आवडली की एवढं सांगा.
हो हो, क्वालिटी खूप चांगली येते.
हा, ओके. म्हणजे तुम्ही इतक्या दुरून आले, तुमचं समाधान झालं नाही इथे येऊन?
हो हो.
ओके. तर सरांना हे बघा किती सुंदर अशी भाकरी तयार झालेली आहे, अगदी मऊ.